लांजा तालुक्याच्या खानवली भागात भर रात्री अवैधरित्या गुरांची वाहतूक केली जात होती. मात्र सतर्क असलेले ग्रामस्थ व लांजा पोलिसांच्या प्रयत्नाने या गुरांचे जीव वाचवण्यात आले.
लांजा विभागातील खानोली भागात अवैधरित्या गुरांची वाहतूक करणाऱ्या 3 जणांवर लांजा पोलिसांनी कारवाई केली आहे. वाहतूक होत असलेल्या या गाडीमध्ये 3 गायी, एक वासरू व एक बैल होता. ही सर्व गुरं कत्तलीकरिता नेण्यात येत होती. मात्र वेळीच या ठिकाणी कार्यरत असलेल्या स्वराज्य प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी लांजा पोलिसांच्या लक्षात आणून दिली व त्यानंतर रात्रीच्या भर अंधारात लांजा पोलीस त्या ठिकाणी दाखल झाले.
वाहतूक करणार आहे अवैधरित्या गुराची. त्या संदर्भात आम्हाला पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यानंतर आम्ही स्टाफ अशी सदरच्या घटनेच्या ठिकाणी गेलो, पाहणी केली. सदर ठिकाणी एक पिकअपमध्ये 3 गायी, एक वासरू, बैल जे प्रवासी अवैधरित्या कत्तली करता वाहतूक करताना मिळून आले. त्यामध्ये आम्ही 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे व गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्राणी संरक्षण अधिनियम 2015 चे कलम 5 ब, प्राणी निर्दयतेने वागविण्यास प्रतिबंध 1960 कलम 11, तसेच मोटार वाहन अधिनियम कलम 66(1) /192 ब आणखी प्राणी वाहतूक अधिनियम 1978 चे कलम 58 अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे.
स्वराज्य प्रतिष्ठान गेल्या कित्येक दिवसांपासून जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे काम करत आहे.
खूप वेळेला हा वाहतुकीचा धंदा झाला आणि ही वरती घाटावरती कत्तलखान्यासाठी गुरं सप्लाय केली जात होती. स्वराज्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमचा ह्याच्यावर बारीक लक्ष होतं आत्तापर्यंत आणि आम्ही सापळा लावून ही गुरं पकडली. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं. आणखीन दुसरं आपण रत्नागिरीमध्ये जे प्राणीप्रेमी आहेत त्यांच्याशी संपर्क साधला, विश्व हिंदू परिषद त्यांच्याशी संपर्क साधून ते आले इथे आणि त्याच्यानंतर सगळ्या सापळ्याने ही गुरं पकडून आजपर्यंत इथपर्यंत ही गेलेली आहेत. आणि ही गुरं ज्या वेळेला इथे आणली गेली आणि नंतर आता आम्ही गुरं उतरली त्यावेळेला त्याच्यामध्ये छोटी छोटी वासरं होती दूध पिणारी, एक 10-12 दिवसाची, ती सुद्धा कत्तलखान्यापर्यंत हे घेऊन जात होते.
महत्त्वाची बाब म्हणजे 3 गायी आणि त्यामध्ये असलेले चिमुकले गायीचे वासरू आणि ही सर्व गुरे कत्तलखान्यात नेण्यात येत होती. ही बाब किती निर्दयी आहे याचंच हे उदाहरण. मात्र हे वाहतूक करणारे किती निर्दयी असतात हे या घटनेमुळे समोर आलंय. सध्या या संपूर्ण घटनेबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक प्रणय अशोक यांच्या मार्गदर्शनाखाली लांजा पोलीस तपास करत आहेत. Bureau report, कोकण live, Lanja.